आपण या ठिकाणी बघू शकता, हे सर्व चित्र तुम्हाला दिसते आहे. हा चित्र देवाडा खुर्द, तालुका पोंभुर्णा येथील शंकरपटाच्या दानीवरचं चित्र दिसतो आहे. आणि पावसाळ्यामध्ये ज्याप्रमाणे मसली, देवपायली, त्याचप्रमाणे भावड यासारख्या ठिकाणी पट भरतो आहे, असेच आणि तेथील दानीसुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे बनवलेले आहेत. त्यांच्या अनुकरण करून देवाडा येथील शंकरपट कमिटीने दानी बनवण्याचं काम सुरू केलेलं आहे. तेव्हा अवघ्या काही दिवसामध्ये अतिशय त्याचप्रमाणे दानी बनवण्यात येईल आणि सर्वांना याचा आस्वाद घेता येईल असं या ठिकाणी जोरात काम चालू आहे. आपण बघू शकता, एक मनाचे तीन तीन ट्रॅक्टरीचं या ठिकाणी लागलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी खोलकट भाग आहे त्या ठिकाणी आजूबाजूची माती नेऊन त्या ठिकाणी त्या प्लेन करून राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे या पट कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय भुजंगभाऊ देऊरमल्ले यांच्या नेतृत्वात, तसेच कुमोदभाऊ घोंगडे यांच्या नेतृत्वात, मयूर बुरांडे यांच्या नेतृत्वामध्ये हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. मी या ठिकाणी या कामाचं चित्रण करतो आहे, कारण माझा प्रॉपर गाव देवाडा खुर्द असल्यामुळे. बघा, अतिशय अतिशय खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम चालू आहे, आपल्याला दिसते आहे. या पद्धतीने अवघ्या काही दिवसामध्ये या ठिकाणी देवपायलीसारखा, भावडसारखे आणि मछलीसारखे गेम लागू शकतात. तर आपण कृपया या व्हिडिओच्या माध्यमातून तर आपण बघू शकता, या देवाडा खुर्दच्या पट कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय भुजंगभाऊ देऊरमल्ले, त्याचप्रमाणे कुमोदजी घोंगडे, त्याचप्रमाणे मयूरजी बुरांडे यांच्या नेतृत्वामध्ये बघता तुम्ही, या ठिकाणी एक मनाचे चार चार ट्रॅक्टरी लागलेले आहेत. अवघ्या काही दिवसामध्ये या दोन्ही दानीचा काम पूर्ण करून काही दिवसामध्ये तुम्हाला या ठिकाणी मोठा गेम पाहायला मिळणार आहे.